राज्यातील प्राथमिक शिक्षकांसाठी टीईटी अनिवार्य करण्याच्या निर्णयाविरोधात शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी अमरावतीत आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील विविध शाळांमधील सुमारे 300हून अधिक शिक्षक कर्मचारी एक दिवसाची सामूहिक रजा घेऊन रस्त्यावर उतरले आणि शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन केले. यावेळी प्रलंबित मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला देण्यात आले. प्राथमिक शिक्षकांना टीईटी सक्ती करण्याच्या निर्णयाविरोधात राज्य शासनाने शिक्षकांच्या संरक्षणार्थ ठोस भूमिका घ्यावी, RTE कायद्यातील कलम 23 मधील तरतुदींमध्ये सुधारणा करावी, तसेच NCTEच्या अधिसूचनेत दुरुस्ती करण्यासाठी तात्काळ केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा, अशी शिक्षकांची प्रमुख मागणी होती. TETच्या अनिवार्यतेमुळे थांबविण्यात आलेल्या पदोन्नती प्रक्रिया तातडीने सुरू कराव्यात, जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, 15 मार्च 2024 शासन निर्णयानुसार संच मान्यता लागू करावी, तसेच कमी पटसंख्येच्या नावाखाली होत असलेली शाळा विलिनीकरण व बंदची प्रक्रिया रद्द करून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची होणारी हेळसांड थांबवावी, अशा इतर मागण्याही शिक्षकांनी मांडल्या.
यही बोलूंगा कि चिराग बनोगे तो एक दिन तुम्हें हवा बुझा देगी, चिराग बनोगे तो एक दिन तुम्हें हवा बुझा देगी. मेरा मशवरा है कि सूर्य प्रकाश बन के रहो, सूर्य प्रकाश बन के, लेकिन हक के लिए अगर हमारी जान भी गई तो डरना नहीं. इतिहास बुजदिल लोगों का नहीं लिखा जाता, इतिहास जो लिखा जाता वो अक्लमंद और आंदोलन के अंदर जो रहते.
आज 5 डिसेंबर 2025ला अमरावती जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने एक दिवसीय शाळा आंदोलन, बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करतो आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्व शिक्षकांना टीईटी सक्तीची करण्यात आलेली आहे. हा निर्णय आम्हाला अन्यायकारक वाटतो आहे, कारण जेव्हा जेव्हा आम्ही सेवेमध्ये आलो तेव्हा जी जी पात्रता होती ती पात्रता पूर्ण करून आम्ही आलेलो आहोत. 13 फेब्रुवारी 2013चा शासन निर्णय आहे TETचा. त्यामुळे त्यानंतर जे लोक सेवेमध्ये आले ते TET pass होऊनच आलेले आहे. त्यामुळे सरसकट सर्व शिक्षकांना TET लावणे हे अन्यायकारक आहे, हे थांबलं पाहिजे. TET सक्ती करू नये, हे आमची मुख्य मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे की 15 मार्च 2013 जो शासन निर्णय आहे संचलनाचा, तो अतिशय अन्यायकारक शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय गरिबाचं शिक्षण बंद करणार आहे, शाळा बंद करणार आहे. त्यामुळे तो शासन निर्णय रद्द झाला पाहिजे, ही पण आमची या निमित्तानं मागणी आहे. आणि त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असंख्य शिक्षक बंधू भगिनी आंदोलन करत आहोत.
पुढील भूमिका काय राहणार आपली सर?
आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही आमचा मुद्दा प्रखरतेने विधान भवनावर मांडू आणि कोणत्याही स्तराला आमची जाण्यास तयारी आहे, पण आम्हाला ती सक्ती मान्य नाही.
नाव आणि
माझा शैलेंद्र लहातोंडे, जिल्हा सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य प्राथमिक समिती, अमरावती.
स्वागत करते आणि आपण सर्वजण शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समिती जिल्हा शाखा अमरावती तर्फे आज इथे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनामध्ये बहुसंख्य लोक आपण आज इथे उपस्थित झालेलो आहोत. खरोखर हा जो विषय आहे की TET रद्द व्हावी, कारण आवश्यक आहे. आताच माझ्या एक महिला भगिनी बोलून गेल्या की जे जे शासन नवीन नवीन आणतं अभ्यासक्रमामध्ये, त्याचं नेहमी नेहमी प्रशिक्षण आपल्याकडून घेण्यात आले.